श्रावण महिना सुरू होताच आपण देवादिदेव महादेव यांची पूजा करत असतो. त्याचप्रमाणे नागपंचमीनंतर येणाऱ्या पहिला जो रविवार आहे त्या रविवारी खानदेशातील जे लोक आहेत ते कानबाई देवीची स्थापना करतात, तिची पूजाविधी करत असतात. तर आमच्या भागामध्ये सुद्धा केली जाते. तर आम्ही कशाप्रकारे गावाला गेलेलो आहोत आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर दर्शन घेतलेलं आहे आणि शेतामध्ये सुद्धा गेलो आमच्या. तर आमचं शेतामध्ये काय काय लावलेलं आहे, मी कोणती गोष्ट त्या तिथून घेतलेली आहे आणि घरी आणली. त्याच्यानंतर आज श्रावण सोमवार आहे, तर श्रावण सोमवारची पूजा मी कशा प्रकारे केलेली आहे अशी बरीचशी माहिती आज आपण बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तर बघा, वास्तूच्या दृष्टीने आपल्या घरामध्ये सुख, समाधान, ऐश्वर्य लाभावं म्हणून किंवा वातावरण शुद्धीसाठी आपण आपल्या गार्डनमध्ये अनेक झाडं लावतो आणि ते लावणंसुद्धा आवश्यक आहेच. आपण अंगणात लावा किंवा गार्डनमध्ये तुमच्या जागा असेल तिथे लावा, पोर्चमध्ये लावा किंवा टेरेसवर लावा. इथं बघा, त्यामध्ये अनेक झाडं असतात. तर मी काही झाडं तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्ही ह्या श्रावण महिन्यामध्ये लावू शकता. आणि बघा, अशी बरीचशी झाडं मी लावलेली आहेत. तर तुम्ही माझ्या जो ब्लॉग दाखवते मी प्रत्येक व्हिडिओमध्ये, त्यामध्ये अशी बरीचशी माहिती किंवा झाडं दाखवत असते आणि अनेक प्रकारची झाडं माझ्या गार्डनमध्ये आहे. बघा, म्हणजे यामुळेच काय होतं, आपली जी प्रगती म्हणतो ना आपण, ती होत असते, आपल्या घरामध्ये सकारात्मकता येत असते. आणि बघा, जे वाईट नजर असते कोणाची किंवा आपण म्हणतो वातावरणातील जे दूषित हवा असते, तर तीसुद्धा आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याच्या आधी विचार करूनच करते बरं का. कारण झाडं जी असतात तर ती त्यांच्यावर स्वतः घेतात आणि नंतर आपल्या घरामध्ये येत असते. तर आपण म्हणतो धूळ आपल्या घरात भरपूर होते, तर अशी झाडं आपण एंट्रीला लावली तर आपल्या घरामध्ये थोडं धुळीचं प्रमाणसुद्धा कमी होऊ शकतं. म्हणून झाडांचा आपण जास्त समावेश करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर बघा, अशी झाडंसुद्धा मी आणलेली आहेत. यामध्ये आता बघा, इथे 3 रोपं मी आणलेली आहेत, अजून लावलेली नाही. त्यामध्ये 2 जास्वंदाची आहे आणि एक असंच शो म्हणून फूल आहे, तर ते आणलेलं आहे. तर बघा, काही झाडं आपल्या गार्डनमध्ये अशी आपण लावली तरीसुद्धा आपलं गार्डन खूप सुंदर दिसतं.
तर बघा, आज या झाडाला सुद्धा भरपूर फुलं आलेली आहेत. मराठीमध्ये सांगायचं म्हटलं तर सदाबहार, म्हणजे सदा फुललेलं असं हे झाड. तर बघा, ह्या महिन्यामध्ये बऱ्याच वेळा आपल्या झाडाला अशी फुलं येतात, कारण याचा बहर एवढा येतो की मनाला मोहणारा असतो. आणि तुम्ही जर त्याच्यावर आपण म्हणतो ना मधमाशा म्हणतो ना, तर त्या भरपूर प्रमाणात येतात. म्हणून आपल्या गार्डनमध्ये जर अशी झाडं असतील तर खूपच भारी. बघा किती मधमाशा आहेत आणि फुलंसुद्धा खूप छान आहेत. अगदी म्हणजे लक्ष केंद्रित करणारं हे झाड आहे. तर बघा, आपल्या पूजेकरिता नसून तर आपण आपल्या गार्डनची शोभा वाढवण्यासाठी सुद्धा अशी झाडं लावू शकतो. त्यामध्ये कण्हेरामध्ये डबल लेअर आणि सिंगल अशा दोन्ही प्रकारामध्ये हे झाड आहे. आणि बघा, माझ्याकडे पिंक आणि व्हाईट या झाडांना खूप फुलं येतात, तर आपल्या गार्डनची शोभासुद्धा वाढवतात आणि आपण फ्लोटिंगमध्ये सुद्धा वापरू शकतो. तर चला, आता आम्हाला ना गावाला जायचं आहे कानबाईच्या पूजेकरिता. तर त्याआधी आम्ही जाणार आहोत आमच्या शेतामध्ये. तर बघा, आपण म्हणतो ना पीक पाणी काय आलेलं आहे किंवा लावणं हे सुद्धा महत्त्वाचं असतं. तर आम्ही म्हणूनच चाललेलो आहोत. म्हटलं चला जात आहोत तर आपण आपल्या शेतामध्ये सुद्धा जाऊया आणि पीक कसं लावलेलं आहे, काय आहे, आपली शेती कशी आहे हे बघूया. तसं आमचं गाव फार लांब आहे आणि जायला साधारणतः 0.75 तास लागतो. तर म्हणून लांब असल्यामुळे सहसा आम्ही लवकर काही जात नाही, कधीतरी जातो 15 दिवसातून किंवा महिन्यातून किंवा 2 महिन्यातून. तर बघा, श्रावण महिन्यामध्ये सर्वीकडे हिरवगार झालेलं आहे आणि खूप भारी वाटते. अगदी आमच्या गावापासून काही किलोमीटर अंतरावरच आमचं हे शेत आहे. तर पूर्वी काय व्हायचं, पायी जावं लागायचं आणि पायी जाताना एक नालासुद्धा लागायचा आणि त्यामध्ये खूप पाणी असायचं आणि ते पाण्यामधून आपण जाणं खूप अवघड होतं. परंतु आता खूप सुविधा निघालेल्या आहेत, त्यामध्ये आपण गाडीनी, बैलगाडीनी किंवा कारनी, सायकलनी, मोटरसायकलनी अशा विविध वाहनांनी सुद्धा जाऊ शकतो. तर अगदी आता आमच्या शेतामध्ये जाण्यासाठी छान रोड तयार झालेला आहे, बघू शकता. तर आम्ही तसंच पोहोचलो आणि या ठिकाणावरून आम्हाला थोडं पायी जावं लागलं, कारण पाऊलवाटांनीच जायला मार्ग आहे, कारण आतमध्ये खूप अंतरावर शेती आहे. तर काही काही जणांची अगदी एंट्रीला आहे, तर काहींची मध्ये आहेत. तर बाजरी बघा कशा प्रकारे झालेली आहे. तर बघा, बरेचसे जण ह्या भागामध्ये बाजरीचं उत्पन्न काढतात, काही जण कपाशीचं काढतात, काही भुईमुगाचं काढतात. तर आमच्या शेतामध्ये काय लावलेलं आहे ते आपण बघणारच आहोत. तर बघा, आम्ही पूर्वी मठ, मूग याच्यामध्ये तिळीचं असं बरंचसं काही काढायचो, नागली वगैरे. परंतु आता आमच्या सासूबाई ज्या आहेत थकून गेलेल्या आहेत, तेवढं काही होत नाही. तर आम्ही हे दिलेलं आहे एका जणाला करायला, तर त्यांनी काय लावलेलं आहे. आणि आमच्या शेतात झाड बघू शकता, फार मोठं झालेलं आहे.
तर सावलीचा आधार घेण्यासाठी आपण आपल्या बांधांवर अशा प्रकारे झाडं लावत असतो. तर अगदी सुंदर असणारं झाड बघू शकता, यांची पानंसुद्धा खूप छान आहे आणि सावली देण्याचं काम करतं. शेतामध्ये तुम्ही बघू शकता कशा प्रकारे कपासी लावलेली आहेत, अगदी छान झालेली आहे. तर बघा, आपण म्हणतो ना पावसाचा ज्यावेळेस म्हणजे पाऊस पडतो आणि पाऊस पडल्यानंतरच आपली शेती आपण ही करू शकतो, अशी शेती आहे आणि शेत फार छान आहे, त्याच्यामुळे पिकंसुद्धा छान येतात. तर बघा, आमच्या शेतामध्ये काय लावलेलं आहे, तर कपासी लावलेली आहे, त्यामध्ये भुईमुंग लावलेला आहे आणि कुठे कुठे तोरीचीसुद्धा म्हणजे रोपं उगलेली आहेत आणि कोथिंबीर. तर बघा, मी आल्यानंतर ज्यावेळेस मी शेतामध्ये फिरली आणि मला कोथिंबीर दिसली तर तिचा सुगंध एवढा दरवळत होता ना, तर बघता क्षणी खूप भारी वाटलं. कारण ज्यावेळेस आपण मार्केटला जातो तर बऱ्याचदा काय असतो, भाजीपाला थोडासा ओलसर असतो, खराब झालेला असतो किंवा आपल्याला गावठी मिळत नाही. तर आमच्या शेतामध्ये जी लावलेली होती कोथिंबीर, तर ती मला गावठी नजरेस पडली. नजरेस पडतात आम्ही ते तोडायला लागलो. तर त्यांनी काय केलं होतं, काही अंतरावरती टाकलेली होती आणि त्याच्यामुळे काय झालं, ती कुठे कुठे अशी उगलेली होती. तर बघू शकता, अगदी छान आणि लाल दांडे असलेली ही कोथिंबीर आहे. तर मी भरपूर तोडून घेतली. म्हटलं आता उद्या सोमवार आहे, आपल्याला बाजारात आणण्यापेक्षा म्हटलं चला आपण इथूनच घेऊया. तर बघा, अशा प्रकारे आता सध्या पाऊस पडला नाही म्हणून जमीनसुद्धा थोडी कोरडी झालेली आहे. यामुळे आम्हाला शेतामध्ये जाता आलं, नाहीतर शेतामध्ये पायसुद्धा ठेवता येत नाही. माती ही लाल रंगाची आहे आणि ज्यावेळेस आपण चिखलामध्ये जातो तर आपले पायसुद्धा खराब होतात, चप्पल खराब होते. परंतु आता 3-4 दिवसापासून पाऊस पडत नव्हता म्हणून साधारणतः अशा प्रकारे ही माती झालेली आहे. तर अशा प्रकारे आमची कोथिंबीर तोडून झाली आणि शेत बघू शकता. परत निघालो आणि निघताना माझ्या दृष्टीत आघाड्याची रोपं दिसली, तर त्यांची पानं मी तोडून घेतली. तर बघा, दुर्वा आणि आघाड्याची पानं यांना अत्यंत महत्त्व आहे श्रावणाच्या महिन्यामध्ये. तर आपण शिवभगवानांना किंवा ज्योतिपूजन करतो, त्या ज्योतिपूजनामध्ये बाप्पांना अशा बऱ्याचशा देवांना आपण श्रावण महिन्यामध्ये या दोन गोष्टी अर्पण करू शकतो आणि त्यांना खूप अत्यंत महत्त्व आहे. आपण ज्यावेळेस हरतालिका पूजन करतो तर त्यावेळेससुद्धा या पानांना महत्त्व आहे. तर अशा प्रकारे पानं तोडून झाली आणि आता आम्ही आमच्या घरी जायला निघालो. तर बघा, आमचं गाव जवळजवळ आलेलंच आहे आणि बसस्टँडपासून अशा प्रकारे तिथे दुकानं वगैरे, काही टपऱ्या वगैरे आहेत आणि काही जणांनी छान प्रकारे आता घरंसुद्धा बांधलेली आहेत. आमच्या गावामध्ये जैतोबाचे मोठे मंदिर आहे, त्यामुळे ह्या ठिकाणी भरपूर रहदारी असते आणि म्हणूनच हा हायवे झाल्यापासून आमचं गाव छान प्रकारे सुधारलेलं आहे.
त्याच्यानंतर घरी गेलो. घरी गेल्यानंतर आम्हाला बघा कानबाईचं पूजन करायचं होतं. तर गेल्यानंतर स्वयंपाकाची तयारी सुरूच होती, त्याच्यामध्ये थोडाफार हातभार लावला आणि संध्याकाळ 7 नंतर अशा प्रकारे आम्ही कानबाईच्या पूजेसाठी आलो. तर बघा गावातील जी मंडळी आहेत अशा बऱ्याचशा जणांकडे कानबाईचं पूजन केलं जातं. तर त्यांच्या घरी आहे आणि त्यांच्या घरी अशा प्रकारे आपला जो डब्बा असतो पिठाचा, त्याच्यामध्ये साधारणतः मुठांप्रमाणे पीठ गहू घ्यावे लागतात आणि ते पीठ दळून आणायचे आणि त्यांच्याच पुरणपोळ्या करून अशा प्रकारे आपण तो स्वयंपाक बनवायचा पुरणाचा, खीर आणि वगैरे असं, आणि पूजा करता इथे यावं लागतं. तर ज्या पोळ्या बनवलेल्या त्या पोळ्या घेऊन याव्या लागतात आणि जे पीठ असतं ते पीठ घेऊन यावं लागतं. याला उजाळं देणं असं म्हणतात आणि ते सागर संगीत छोटीशी पूजा केली जाते. तर बघा अशा प्रकारे छोटासा हा मी व्हिडिओ बनवला होता, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. तर आता निघालेलो आहोत. जवळजवळ मला 8 साडेआठ होऊन गेले होते, तर आम्ही 9 साडेनऊ नंतरच घरी पोहोचणार आहोत. तर अशा प्रकारचा आमचा आजचा हा दिवस गेलेला आहे. तर आज सोमवार आहे आणि गुलाबाच्या झाडाला बघा आता फुलं यायला लागलेली आहे. तर या गुलाबाच्या झाडांना अलटून पलटून फुलं येत असतात. कधी येतात तर 7-8 दिवस येत नाही, त्याच्यानंतर परत त्यांना छान पाली फुटते आणि परत फुलं लागायला लागतात. तर सकाळी आल्यानंतर हे झाडसुद्धा अगदी आज छान भरलेलं आहे. आदल्या दिवशी थोडं कमी होतं, मात्र आज खूपच फुलं दिसली. खरंच हे गार्डनमधील एकमेव असं झाड आहे की खूप सुंदर झालेलं आहे आणि खूप मोठंसुद्धा झालेलं आहे. साधारणतः हे माझं झाड 5-6 वर्षाचं आहे. तर अगदी छोटं रोप आणलं होतं आणि आता खूप मोठं झालेलं आहे. तर कौतुकास्पद झाड आहे बरं का. अशा प्रकारे फुलं तोडून झाली आणि आज बघा वॉटर लिलीलासुद्धा फूल आलेलं होतं. अबोली कलरचा रंग आहे, अगदी छान दिसतो. तर अशा प्रकारे मी जे मासे आहेत या पाण्यामध्ये त्यांनासुद्धा खायला दिलं. म्हटलं आजचा दिवस पण छान आहे आणि चला आता आपण यांना खायला देऊया, कारण मी असं एक दिवस आड असं देत असते यांना. तर बघा आता खूप मासे झालेले आहेत आणि झाडांची रोपंसुद्धा अगदी छान झालेली आहे. हे फूल मात्र कंटिन्यू येत असतं बरं का, कारण मला असं वाटतं की याचा कंद जो आहे ना तो मोठा झालेला आहे. ज्यावेळेस कंद मोठा होतो त्यावेळेसच फुलं यायला सुरुवात होते, कारण ते परिपक्व झालेलं असतं आणि जर एकदम छोटं असेल तर त्याला लवकर फुलं येत नाही. तर हे मला वाटतं खूप मोठं झालं असेल खाली, त्याच्यामुळे याला नेहमीच फुलं येतात. तर आता एखाद्या महिन्यानंतर लागलेला आहे. तर चला आता बघूया आपल्या वास्तूतील शुभ असणारी झाडं. तर याला आपण नागवेलीची पानं म्हणतो किंवा खाऊची पानंसुद्धा म्हणतो. तर अशा प्रकारे अनेक नावे आहेत. श्रावण महिन्यामध्ये नागवेलीच्या पानांना अत्यंत महत्त्व आहे. तसं पाहता आपल्या वर्षभरामध्ये आपण या पानांचा वापर करतो, कोणी पूजेला करतं, कोणी खाण्यासाठी करतं. आयुर्वेदिक पण आहे आणि देवपूजनीयसुद्धा आहे. आणि दैवी शक्ती असलेलं हे झाड आपल्या परिसरामध्ये जर आपण लावलं तर सकारात्मक वातावरणसुद्धा होतं. आणि बघा, आपण प्रत्येक पूजेमध्ये याचा वापर करतो कलशावर ठेवण्यासाठी आणि देवांच्या मूर्त्यासुद्धा ठेवण्यासाठी. तर अत्यंत पवित्र असलेले हे झाड आपल्या गार्डनमध्ये हवं ना, म्हणून नक्कीच लावा. आता हे झाड आहे ब्रह्मकमळाचं. तर बघा, हे झाडसुद्धा खूप पवित्र आहे आपल्या वास्तूसाठी. तर साधारणतः माझं हे 2 वर्षाचं झाड आहे. अगदी मी म्हणजे त्याच्याकडे लक्ष देत नव्हते. आत्ता मी याला दुसऱ्या कुंडीमध्ये शिफ्ट केलेलं आहे, त्याच्यामुळे याची वाढ थोडी कमी झालेली आहे. तर श्रावण महिन्यामध्ये याला भरपूर फुलं येतात. तर मी ज्यावेळेस निफाडला राहायची तेव्हा अगदी माझ्या 2-3 पानांनासुद्धा भरपूर फुलं लागायची. त्याच्यानंतर थोडं दुर्लक्ष झालं आणि मला म्हणजे माझ्या गार्डनमध्ये होतं किंवा नव्हतं असं झाड झालेलं होतं. परंतु आता मी कुंडीमध्ये शिफ्ट केलेलं आहे मोठ्या, तर आता छान व्हायला लागलेलं आहे. तर या झाडाचं महत्त्व काय आहे बघूया. ब्रह्मकमळाला ज्यावेळेस फूल येतं तर ते ब्रह्मदेवाचे प्रतीक म्हणून देवांना अर्पण केले जाते, शिवपिंडीवर किंवा इतर देवांनासुद्धा. अगदी पानापासून लागणारं हे झाड आहे. तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि सुखशांती लाभते या झाडामुळे. आता पुढील झाड आहे ते म्हणजे बेलाचं. श्रावण महिन्यामध्ये अत्यंत पवित्र मानलं गेलेलं हे आपण ते पान आहे, झाड आहे. शिवपिंडीवर अर्पण करत असतो. शिवभगवानांना अत्यंत प्रिय असलेले ही पानं आहे, हे झाड आहे. आणि या झाडाला जी पानं येतात 3, तर 3 म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं प्रतीक असलेलं, त्रिमूर्ती असलेलं हे झाड आहे. तर आपण या श्रावण महिन्यामध्ये काय इतर वेळेस वर्षभरामध्ये शिवपिंडीवर अर्पण करतो आणि ते अर्पण केले असता आपले जे भगवान आहेत ते आपल्या इच्छा पूर्ण करत असतात. म्हणून हे सुद्धा झाड नक्कीच लावा. आता हे स्वच्छ आणि सुंदर दिसणारे झाड रुईचे आहे. तर रुईचे झाड हे भारतीय संस्कृतीमध्ये महत्त्वाचे स्थान असलेले झाड आहे. तर औषधी आणि गुणकारी आहे धार्मिकदृष्ट्यासुद्धा. तर बघा, वनस्पती आहे आणि आपण म्हणतो ना की थोडंसं विषारी आहे, परंतु याचं पानं फुलं आपल्या मंदिरांमध्ये, देवालयांमध्ये आपल्या देवांना आपण ते अर्पण करू शकतो. असं पवित्र असलेलं हे झाड आपल्या अंगणामध्ये नक्कीच लावावं. या वनस्पतीला अर्क किंवा मंदार असं सुद्धा म्हणतात. आता जी झाडं आहेत त्याचं फळ म्हणा किंवा फूल म्हणा अर्पण केलं जातं, ते म्हणजे धोत्रा. धोत्रासुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण, गुणकारी, औषधी आणि विषारी झाड जरी असलं तरीसुद्धा आपल्या पूजेमध्ये धार्मिक दृष्टीने खूप महत्त्वपूर्ण झाड आहे. यामध्ये हा काळ्या रंगाचा धोत्रा अत्यंत म्हणजे महत्त्वाचा आहे. पितृदोषावर सुद्धा आपण याचा उपाय करू शकतो. त्याच्यानंतर पुढील झाड आहे ते म्हणजे जास्वंदाचं. बघा, सगळ्यात सुंदर आणि खूप मस्त वाटणारं हे लाल रंगाचं फूल बाप्पांना आपण अर्पण करत असतो. त्यांचं अत्यंत प्रिय असलेलं फूल म्हणजे जास्वंदाचं. तर अशी आपण झाडं आपल्या अंगणामध्ये लावत असतो. आपली वास्तू पॉझिटिव्ह करून आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा, सुखशांती, समाधान येत असतं ह्या झाडामुळे.
म्हणून आपल्या अंगणामध्ये अशी बरीचशी झाडं जी आहेत ती नक्कीच लावण्याचा प्रयत्न करा. त्यामध्ये तुम्ही गोकर्णाचं रोपसुद्धा लावू शकता, ते सुद्धा माझ्याकडे खूप मोठं आहे. तर बघा, आज मी पूजेमध्ये गोकर्णाच्या फुलांचा जास्त वापर केलेला आहे. त्याच्यामध्ये काही निशिगंधाची फुलंसुद्धा आहेत. तर आज जी पूजा जी आहे ती बघू शकता अशा प्रकारे केलेली आहे. तर मागच्या पहिल्या व्हिडिओमध्ये गळती मी लावली नव्हती, कारण माझ्या जे गळतीचं स्टँड आहे ते खराब झालेलं होतं, तर मी ते रिपेअर करून आणलेलं आहे. आणि आज अशा प्रकारे म्हटलं चला आपण पूजा करूया. तर बघा, ही जी पूजा आहे तर मी अशा पद्धतीने केलेली आहे. दोन्ही बाजूला दोन समया लावलेले आहेत. तर जे छोटे छोटे त्यांचे चौरंग जे आहेत ते मी डेकोरेट केलेले आहे. आपले जे जुने चौरंग असतात ते खराब होतात, त्याच्यानंतर आपण अशा प्रकारे छान लेस वगैरे लावून डेकोरेट करू शकतो. आणि बघा, आजच्या या पूजेमध्ये म्हणजे श्रावण महिन्यामध्ये आपण जी पूजा करतो किंवा शुभगणांची जी पूजा करतो, प्रत्येक पूजेमध्ये डमरू आणि त्रिशूळ असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यांचा जो आपण म्हणतो ना, इतर वेळेस आपण घंटी वाजवतो देवांना तर किंवा आपण टाळ वाजवतो एकादशीला वगैरे, तसंच डमरू हा त्यांचा आवडता म्हणजे आवडती धून आहे. तर म्हणून आपल्या पूजेमध्ये डमरू अवश्य ठेवा आणि अशा पूजेच्या वेळेस डमरू नक्कीच वाजवा. तर तुम्हाला माझी आजची पूजा कशी वाटली आणि दिलेली माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान युजफुल व्हिडिओंसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा.